नमस्कार सर्वांना, जयूच्या Rajshri Jayshri sisters चॅनलमध्ये माझ्या मनापासून आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भाजी बनवत आहे मी, मिक्स भाजी बनवत आहे. मला आज हसू काय येतंय, लय व्हिडिओ टाकायला पण खूप हसू यायला लागलंय. तर कानात बघा, कान दुखत होतं का नाही, त्यामुळं मी कानात काहीच घातलेलं नाही. एवढं एन्जॉय केलं आहे का नाही, खूप एन्जॉय केलं आहे. इथल्या दिल्लीतल्या माझ्या बहिणीने खूप सारं प्रेम देऊन मला, तुमच्याबद्दल तर मी बाहेर निघालीच निघाली की चांगलं वाटेल, पण इथल्या बहिणींनी मला का नाही, ज्या दिल्लीमध्ये ग्रुप आहे, दिल्लीत खूप म्हणजे जोडत जातात, त्या बहिणींनी तर इतका सपोर्ट केला आहे ना, मग इतकी मी स्ट्रॉंग बनले, तुम्हाला काय सांगू. हसून हसून पोटात दुखायला लागले. आजचा व्हिडिओ बघितला ना तुम्ही पण खूप हसाला, कारण आजचं आमचं शूटिंग कोण करते बाप रे, मी सांगू शकत नाही. तर ऊन थोडंसं आलेलं आहे, पण बंद करू, कॅमेऱ्यात ही होईल. आमचं शूटिंग करणारं आपले फौजी भाव आहेत. तर हे सगळं काढून ठेवलेलं आहे, आत्ताशी बेड साफ केला आहे. आणि एक मिनिट अलमारी लावते. आणि शूटिंग करणारं कोण आहे माहिती आहे का? असू द्या, काय नाही, लागणं झाली आहे. मुलांचे कपडे, जावई बापूची अलमारी. तर फौजी भाऊ आहेत, ड्युटीवरून आल्या आल्या त्यांच्यासमोर करायची तरी ॲक्शन कशी. तर ते इतके चांगले भाव आहेत ना, बाप रे बाप, तसे भाव मी खरं सांगते, इतके चांगले, इतकं मनमोकळं. सगळीच म्हणायचे ताई खूप चांगले आहे, जयाताईंचे मिस्टर, जयाताई. तर मी म्हटलं, मला इन्व्हाइट केलं होतं बरं का, आपली ओळख नुसतं थोडीशी झाली त्या दिवशी हळदी कुंकवामध्ये. त्यावेळी ना छायाताई आणि हे विद्याताईंच्यात गेलेली, त्यामुळे त्या पण आल्या होत्या. मला म्हटले तू ये म्हणजे ये, का सुटा घालून नऊवारी घालून ये. मी म्हटलं नऊवारी नाही, सगळ्यांनी सहावारीच घातली, एकच विद्याताईंनी दहावारी घातली, नाहीतर बघा सगळ्यांनी अरेंजमेंट केली सगळ्यांनी. मला कमेंट पण आली, ताई तू पण नऊवारी घाल. ठीक आहे, बघू आपण नक्कीच. तर तसं आत्ताचं तुम्ही शूटिंग बघितलं ना, हसून हसून पोट दुखल, कारण का त्या भावनी इतकी कमाल केली, मी काय सांगू शकत नाही. परत का नाही लाजच गेली आहे. भावांची कमाल तरी बघून घ्या काय आहे. ठीक आहे, चला.
हा, स्टार्ट.
तर आमची शूटिंग दादा करत आहे, तुम्ही आवाज ऐकलाय. तर तुम्हाला पण का नाही ह्या व्हिडिओमधून का नाही खूप काही शिकाय भेटेल. तर आम्ही रिहर्सल केली नव्हती, तर हे आम्हाला का नाही इंस्टाग्रामवर या व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर अपलोड करायचं असेल ना, तर आम्ही कुठलंही गाणं आपण लावून ह्याला अपलोड करू शकतो. त्यासाठी ना आम्ही असंच कॅमेऱ्यामध्ये असं स्टार्ट केलं, कारण इन्स्टावर केलं तर नेटवर्क प्रॉब्लेम होणार नाही, त्यासाठी आम्ही हे डोकं लावलं की चला. तर हे स्टेप्स ना कुणीही आता पुढची शूटिंग का, तर आता पुढचा स्टेप कोण आणि कसं शूट होणार आहे हे पण बघायचं आहे. ठीक आहे, तर एवढा आनंद आहे ना, कालचा व्हिडिओ पण चुकवू नका. काल मी थंबनेलवर लिहून सांगू शकत नाही, एवढं प्रेम, एवढं छान मस्ती केली आम्ही. आणि हो का, कानात पण घातलं नाही, मी तशीच आहे, काय सांगू शकत नाही. जेव्हापासून जाऊन आले अजून एवढे फोन यायला लागले, एवढे हसलो होतो ना, आमचं मोबाईल शूट करणारं कोण नव्हतं. आ ये ऐसे नाही लगाया बेटा. तर चला, वेळ घ्यायचा नाही, पुढचा शूट बघा लवकर. शूटिंग एवढं हसलोय आम्ही. चला, मला काय सुचत नव्हतं. परत ताईंना बोलवलं, कारण ताई हेच बघा जयाताई आणि दादा उभा राहिलेत. आता काय करा, दादाला बघून ठुमका त्यांनी मारला, पण मला काही समजत नव्हतं. मी विचार केला चला आता ट्राय करू आपण, काहीतरी केलं. आणि पहिला व्हिडिओ होता ना दादांबरोबर, त्यामुळं मला काही वाटत लाज वाटत होती. तर भरपूर सांगते मी खरं. तर सर्वांनी बघा, ही राणीताई आहेत, आता छायाताई गेल्या, ह्या राणीताई कसतरी करून एक ठुमका मारून गेल्या. आता आहेत बघू, आता विद्याताई आल्या. तर सर्वांना का नाही खूप मोटिवेट करत होते. विद्या ताई आल्या, हसून स्माईल करून दिल्या. आता ह्या आहेत संगीताताई आपल्या. बघा आता प्रेग्नेंट असून पण बघा कसलं ठुमके मारतेत आणि आम्हालाच येणं झालंय. ह्या आहेत प्रियंकाताई. बघा प्रियंकाताई सुद्धा खूप सुंदर दिसत होत्या. आणि परत ह्या ताई आहेत जयश्रीताई, माझ्याच नावाच्या ताई आहेत. आणि परत राहिले बघा, आता काय करायचं, ह्या ताईंचं नावच माहीत नाही मला, पण खूप छान आहेत ह्या ताई, खूप हसवतात. आणि आता राहिल्या एक मॅडम, ह्या ताईंचं पण नाव माहीत नाही, विसरून जातेत. तर चला पुढची शूटिंग काय अजून पुढची कमाल बघा. आता असं तुम्हाला खूप कमाल बघायला भेटेल. बघा गावी पण हसते. तर चला पुढचे पण व्हिडिओ दादा शूट करणार आहेत. तर काय समजत नव्हतं काय करायचं आणि काय आणि कसं. आमची बघा अवस्था, आम्ही काय रिहर्सल केली नाही, काय प्रॅक्टिस 1-2 दिवस या असे मिनटं 2 मिनटं असं काही केलं नाही. पहिल्यांदाच नुसतं मनानं असं असं करायचं एवढं तोंडाने ठरलं आणि आपलं आम्ही करतोय आणि चला म्हणलं आणि आम्ही केलेलं आहे. पण कसं वाटतंय तुम्ही विचार केलं आता हा स्टेप करायचा आहे. तर ह्या आहेत राणीताई, विद्याताई. ह्या इथं काहीच कळत नव्हतं बरं का, असं फक्त आम्ही मनानं विचार केला होतो तोंडी असं करायचं. तर आम्ही विचार केला मागं राहून चान्स घ्यायचा. तर संगीताताई बघा कशा वागतात आणि आम्ही काय करतोय लास्टला लय हसायला. असं हे बाळ असून पण वाकायला लागलेत. ह्या आहेत प्रियंकाताई. आता ह्या ताईंचं नाव माहीत नाही, पण सर्वांनी खूप छान केलं बरं का. इथं थोडी आमची चुकी झाली, कारण आम्ही मागं जास्त शूटिंग केली कॅमेऱ्यात. ताईंना म्हटलं परत या तुम्ही, तर ताईंनी परत ट्राय केलं बरं का. दादाने आम्हाला माहिती दिली. तर ह्या आहेत विद्याताई आणि मागं आहेत जयाताई. तर आम्ही विचार केला हा कुठंही आपण व्हिडिओ टाकू शकतो, कुठलंही गाणं. आता आम्ही राहिलो दोघी, <laughs> बघा आम्हाला कोणच नाही मागं.
म्हणून आम्ही ह्या आयडिया लावली की हा असं शेवटचा एंड आपण असा करायचा. मग जयाताई आणि तुमची जयू दोघी बघा बाय बाय करते. खूप एन्जॉय केलं. एक माझी कंगी करते, सांगायला शब्दच नाहीत. फोटो पण एवढे आहेत ना, आता फोटोचे शूटिंग मी परत टाकते, तुम्हाला हे होईल बघण्यासाठी. तर मी कालचा व्हिडिओ असं मला वाटतं मी सारखंच बघत बसावं फंक्शनचे व्हिडिओ एवढे. हाँ, गायत्री मेली गायत्री याचे मेले कंगी के लिए तो मुझे बहुत अच्छे लग रहे हैं.
मुझे लेक मत बोलो, गायत्री बोलो.
तो मेले गायत्री, हाँ, गायत्री बोल देना. अभी क्या बोलो मैं?
लेक मत मोना.
हाँ.
लेक मत मोना.
लेक?
हाँ.
कैसी लेक?
सचिन बोलो मुझे.
छचुन, मेरे छचुन ना, अभी छचुन देखो खुद नाम बता रहे हैं. तो मेरे कंगी कलर से बाल उकड़ गए, देखो मैं टकला हो गया, सब टकला हो गया देखो छचुन के कारण.
टकले होने दो ना आप. इधर बाल हो जाए, आ जाएंगे बाल.
बघितलं का? बघितलं का केस ती लहानपणापासून सगळं काढून टाकलंय.
बाल आहे ना मैंने.
केवढी केस होती सगळी गेली.
मेरे भी इधर बाल है इधर.
चोटी मैं उका देते हूँ, अभी मैं चोटीच उका देती सचून क्या. तर चला, शूटिंग पण खूप आहेत हे जे फोटोचे पण ते टाकते परत. ठीक आहे, थांबा आता ही लय बडबडतंय, त्यामुळं बघून घ्या. आणि कसा वाटला व्हिडिओ सर्वांसाठी यार कमेंट तरी करा. आणि कालचा व्हिडिओ चुकवू नका, त्यात तर खूप धमाल. एकट्या जयाताईनी जेवण बनवलं होतं काल. तिथल्या 10-15 बायका शिवाय टाकाय आल्या होत्या, त्या पण म्हणत होत्या ते दादा आणि ते इतके चांगले आहेत. आणि जेवण इतक्या माणसाचं 12 वाजता म्हटली मी थ्रेडिंग करायला गेली होती, आयब्रो करून आली आणि त्याच्यानंतर हळूहळू म्हटलं आत्ता केलं आहे मी. तर मी म्हटलं बाई इतकं 40-50 माणसाचं एकटं जेवण एवढं बनवतं, ढोकळा बनवला होता, किती भाज्या बनवल्या होत्या, परत ना आपली कढी बनवलेली आणि काय ए किशा मसाले भात बनवला होता, काय काय चिवडा बनवला होता, काय मी विसरून गेले, मिरच्या फ्राय केल्या होत्या, काय काय होतं, खूप काय होतं, विसरून गेली असं होतंय. तर एवढं सगळं एकटीनंच बनवलं होतं, बापरे. तर मनापासून त्यांचा खूप खूप धन्यवाद. खूप चांगले आहेत बोलायला पण सर्व त्या दोघं पण. असं आम्हाला सोडायला अजून फोर व्हीलर घेऊन आले दादा. तर चला दादांना आणि ताईंना ब्लेसेस द्या, त्यांची सदैव जोडी हसत खेळत अशीच राहू जयाताई आणि दादांना. तर फौजी साहेबां, फौजी भावांनी माझ्या आपले आपले हां, तू भी फौजी भाई है.
मैं कौन हूँ? मैं कौन हूँ?
तर शूटिंग केलेला व्हिडिओ आहे ते. ठीक आहे, धन्यवाद.